नमस्कार मंडळी, आज आहे भोगी आणि भोगीचा ज्या ह्या सीझनच्या नवीन भाज्या आहेत तर त्या भाज्यांचा काय करायचा असतो, भोग लावायचा असतो देवाला. तर त्यासाठी भरपूर अशा भाज्या आणलेल्या आहेत, मस्त साफ बीफ करायच्या आहेत. तुम्हाला दाखवते मी काय काय घालायचं आहे आणि मसाला सुद्धा त्याच्यासाठी काय काय करायचं आहे तर ते तुम्हाला दाखवते. चला तर मग आता आपण भाजी कशी बनवायची तर पाहू शकता इकडे ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. पहिला मी वांग्यापासून सुरुवात करते. तर बघा इकडे ही वांगी घेतलेली आहेत आणि अशी कट केलेली आहेत ही वांगी. परत इकडे ही कांद्याची पात घेतलेली आहे, स्वच्छ धुवून ह्या बाउलमध्ये सगळं घातलेलं आहे. इकडे घेतलेले आहे शेपू, इकडे घेतलेले आहे मेथी, इकडे घेतलेला आहे हा पालक, इकडे हे पावट्याचे दाणे घेतलेले आहेत, इकडे शेवग्याची शेंग घेतलेली आहे, इकडे ओले वाटाणे घेतलेले आहेत, हा मुळा आहे, ह्या तुरीच्या शेंगा आहेत, तुरीच्या शेंगाचे दाणे हे आहेत, हे हरभरा आहे, जो ओला हरभरा जो आता मार्केटमध्ये आलाय, जो संक्रांतीला पूजायला लागतो, तर हा ओला हरभरा आहे. इकडे घेतलेले आहेत बटाट्याचे काप, इकडे हे दोन कांदे घेतलेले आहेत, दोन टमाटर घेतलेले आहेत, भरपूर असं गाजर घेतलेलं आहे आणि इकडे पाहू शकता हा ऊस घेतलेला आहे आणि इकडे ही बोरं सुद्धा घेतलेली आहेत आणि इकडे पाहू शकता हे सुरण घेतलेलं आहे. त्यासाठी जो मसाला आहे तर तो दाखवते मी. तर हे सुकं खोबरं आहे, खिसून सुकं खोबरं चांगलं तव्यावरती परतलेलं आहे. हे ओलं खोबरं हे सुद्धा परतलेलं आहे. इकडे दोन गड्डे लसणाचे सोलून घेतलेले आहेत. आता संक्रांत म्हटलं तर तीळ आलंच, तर इकडे तीळ सुद्धा हे छानसे तडतडून घेतलेले आहेत आणि हे भरपूर असं आलं घेतलेलं आहे. या घेतलेल्या आहेत मी मिरच्या, मिरच्यांचा मला ठेचा सुद्धा करायचा आहे म्हणून ह्या तुकडे करून घेतलेले आहेत. आणि ह्या काळ्या मिरच्या ह्या जास्त तिखट असतात, तर ह्यातल्या मी दोनच मिरच्या वापरेन आणि ह्यातल्या मी चार मिरच्या वापरेन. आता काय करूया आपण, हे सगळा पहिला मसाला करूया. तर पाहू शकता हे साहित्य. इकडे ओठ्यावरती आता भरपूर प्रमाणात अडचण झालेली आहे, तर मी इकडे घेतलेले हे मिक्सर जार. पहिला आपण काय करूया, मसाला करूया. तर हे सुकं खोबरं, वर्षाचा पहिला सण आहे हा आणि पहिल्या सणामध्ये ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला बनवायच्या. तर हे बघा पांढरे तीळ, नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि वर्षाचा हा पहिला सण जो आहे तो मकर संक्रांतीचा सण आहे. तर त्याआधी काय होतं, देवाला भोग लावण्यासाठी हे भोगी बनवली जाते. भोग म्हणजे भोगी म्हणजे देवाला सगळ्या भाज्यांचा भोग लावायचा असतो. तर लसूण बघा, ह्या ज्या मिरच्या आहेत ना तर ह्या जास्त काही तिखट नाही आहेत, तर मी ह्या मिरच्यांचंच सगळं बनवणार आहे. आणि ही मिरची फक्त एक टाकते तिखटासाठी. तिख आता आपण काय करूया, मसाला बनवूया. तर आपलं वाटण जे आहे ते वाटणामध्ये आपल्याला पाणी नाही घालायचंय, कारण आपल्याला जे तीळ आहेत ना तर ते असे आपल्याला भरडे हवे आहेत. तर बघा छानसं आता हे वाटण झालेलं आहे आणि एकदम अजिबात पाणी घातलेलं नाहीये. तर इकडे सुरण घेतलेलं आहे आणि सुरणाला काय होतं, खाज उठते हाताला वगैरे, म्हणून आता याच्यामध्ये कोकम घालून पाणी घालून ठेवणार आहे. तर पाहू शकता कोकम टाकलेलं आहे आणि सुरण आहे याच्यामध्ये. आपण ह्याला शेवटी घालूया फोडणी. तर चला आता आपण काय करूया, मसाला झालेला आहे, आता आपण भाजी बनवूया. तर इकडे ठेवलेला आहे मी कुकर आणि कुकरमध्ये आपल्याला भाजी करायची आहे. कुकर बघा तापत ठेवलेला आहे. तेल जरा जास्त घालूया आपण, कारण एवढ्या सगळ्या भाज्या आहेत. जास्त म्हणजे चार चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल बघा चांगलं आपलं तापलेलं आहे. मस्त असे जिरे घालूया, हिंग घातलेलं आहे, कढीपत्त्याची सुकलेली पानं आहेत तर ती घातलेली आहे. आता आपण काय करूया, कांदा घालूया आणि हा टमाटर सुद्धा घालूया आपण.
छानसं आता आपण काय करूया, हे कांदा आणि टमाटर मऊ होईपर्यंत आपल्याला आता हे परतायचं आहे. तर आता आपला कांदा आणि टमाटर जो आहे तो बघा छानसा परतला गेलेला आहे आणि गोल्डन कलर सुद्धा आलेला आहे. तर आता काय करूया, याच्यामध्ये आपण हा गरम मसाला जो आहे तो तुम्ही किचन किंग मसाला जरी घातला तरी काही हरकत नाही. परत एकदा चांगलं परतून घ्यायचं. आणि आता आपण हे जे तीळ आणि खोबरं ह्याचं जे सुकं वाटण केलेलं आहे तर ते घालूया. तर वाटण बघा आपण सगळं घातलेलं आहे. तिळामध्ये सुद्धा बघा स्वतःचं एक तेल असतं आणि खोबऱ्यामध्ये सुद्धा एक स्वतःचं तेल असतं. त्याच्यामुळं काय होतं, भाजीला ह्या कट चांगला येतो, तरी येते चांगली. हे सगळं तीळ खोबरं हे आपण चांगलं भाजलेलंच आहे. इथे आपल्याला आता चांगलं भाजायला पाहिजे बाबा, तेल सुटेपर्यंत गरज नाहीये, कारण आपण चांगलं ऑलरेडी हे भाजूनच घेतलेलं आहे. आता आपण काय करूया, हा स्वच्छ धुवून कापलेला जो पालक आहे तर तो घालूया. पहिले आपण काय करूया, पालेभाज्या घालून घेऊया. तर पालक आपण घातलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कांद्याची पात घालायची आहे. पालेभाज्या याकरता अगोदर घातल्या कारण पालेभाज्या कशा फुगतात. आता आपण याच्यामध्ये ही शेपू घालूया. बघा या पालेभाज्या घातल्यानंतरच आपला कुकर भरलेला आहे. आता आपण इकडे ही मेथी घालूया. पालेभाज्या काय होतात, फुगल्यानंतर जास्त दिसतात, पण भाजी फार कमी होते, तुम्हाला माहितीच आहे. आता आपण काय करूया, ही वांगी घालूया. ओले वाटाणे, गॅस एकदम बारीक केलेला आहे कारण मसाला खाली लागण्याची शक्यता आहे म्हणून गॅस बारीक केलेला आहे.
ह्या सगळ्या भाज्या आहेत ना छानशा शिजतात आणि ह्याचा अर्क सगळा उतरतो आणि ही भाजी अप्रतिम लागते. आता आपण इकडे बटाटा घालूया. आता आपण इकडे गाजर घालूया. गाजर जेव्हा शिजतं ना ते सुद्धा अप्रतिम लागतं हा खायला. आजच्या दिवशी ना ही भाजी संपते सुद्धा. शेवग्याची शेंग, हा आहे मुळा. मुळ्याची जी भाजी येते ना, कवळा कवळा मुळा जो आपण खातो, ज्याने काय होतं रक्त शुद्धीकरण होतं, तर तो मुळा आहे. आणि हे आहेत चणे, ओले चणे, त्याला हरभरा म्हटलं जातं. हरभऱ्याची भाजी आपण पाने पालाची भाजी जी आणलेली आहे तर त्यात त्या हरभरा मोठा झालेला असतो आणि त्याला हे लागलेलं असतं, तर त्याचे दाणे काढलेले आहेत. इकडे हा ऊस सुद्धा घातलेला आहे मी. हे आहे तुरी, तुरीचे दाणे. ह्या तुरीचे दाणे जे आहेत ना ते मिक्सरला असे थोडे भरडून घ्यायचे आणि याचा रस्सा जो आहे तो अप्रतिम होतो. आपल्याला काय करायचं आहे, हे पावट्याचे दाणे जे आहेत ते घालायचे आहेत. खाली आपण सगळी पालेभाजी घातलेली आहे म्हणून हा कुकर आपला भरलेला आहे. पण जेव्हा आपण झाकण टाकून एक वाफ काढू ना तेव्हा ही सगळी भाजी आपली अर्धी होणार आहे. आता आपण काय करूया, हा सुरण जो आहे जो आपण ह्याला खाज उठते म्हणून बघा या कोकमामध्ये घातला होता, तर कोकमा सकट आपल्याला घालायचंय, म्हणजे आपल्या नरड्याला ना ते खाजवणार नाही. बघा आपली भाजी जी आहे ते मस्त असा कुकर भरलेला आहे. पण आता आपल्याला काय करायचंय, ही बोरं जी आहेत संक्रांतीला आपण जी पुजतो तर ती बोरं बघा, बोरं ऊस हे सगळं आपण घातलेलं आहे. आणि मोरे साहेबांनी भरपूर मदत केलेली आहे. केलं बघा लगेच ऊ केलं. आता काय करायचं, नवऱ्याची तारीफ करून सुद्धा चालत नाही. आणि ते म्हणतात ना तारीफ केल्यानंतर डोक्यावर बसतात, तसा पण प्रकार आहे. तर तोंडावरती तारीफ नाही करायची ना.
बस झालं का पाणी?
तर आता आपण काय करूया, वाफ काढूया. थोडं आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे काय होणार, ही जी पालेभाजी आहे ना ही मस्त आता खाली तळाला जाईल आणि आपल्याला हलवायला मदत होईल. म्हणून मी हे बघा लॉक केलेलं नाहीये कुकर. इकडे बघा ही छान अशी खीर केलेली आहे. ही खीर सुद्धा पहिली देवाला भोग लावायचा आणि मग मस्त खीर झाली आहे बघा, एकदम क्रीमी झालेली आहे. भाज्या आपल्या जिरलेत का बघूया. तर बघा भाज्या आपल्या बघा जिरलेल्या आहेत. जरा आपण काय करूया, हलवूया. याच मिक्सरच्या भांड्यामधून आपण काय करूया, पाणी घालूया. हळद आणि याच्यामध्ये मीठ, दीड चमचा मीठ गेलेलं आहे. आता आपण काय करूया, झाकण लावूया आणि चार शिट्टा काढूया. चार शिट्टा होऊ देत. आता आपण भाजी बघूया. तर बघा भाजी कशी आतमध्ये जिरलेली आहे आणि भाजीचा जो वास आहे तो अप्रतिम सुटलेला आहे.
तुम्हाला ही भोगीची भाजी कशी वाटली नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या. तर इकडे मी देवासाठी नैवेद्य ठेवलेलं आहे. अख्खं गाजर ठेवलेलं आहे, अख्खा कांदा ठेवलेला आहे, भाजी ठेवलेली आहे, शेवयाची खीर ठेवलेली आहे आणि भात ठेवलेला आहे. ही ज्वार बाजरीची भाकरी आहे, सॉरी बाजरीच्या भाकरीला बघा इकडे तीळ लावलेले आहेत. तुम्हाला तुम्हाला सुद्धा भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.